राईट टू एज्युकेशन कायद्याअंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश आणि पाठ्यपुस्तके देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे मुलांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला असून शाळा सुरू होऊन पंधरा दिवस उलटले तरी आमच्या पाल्याकडे पुस्तकं नाहीत. ही पुस्तकं विकत घेण्याचा खर्च पंधरा हजार रुपये आहे. हा खर्च आम्हाला परवडत नसल्याची खंत पालकांनी व्यक्त केली आहे. यावेळी शाळेने किंवा महापालिका शिक्षण विभाग, ठाणे जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, कलेक्टर यांनी लवकरात लवकर मुलांना गणवेश आणि पुस्तके उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी पालकांनी दिला आहे. नवीन ॲडमिशनसाठी हा विषय न्यायप्रविष्ट आहे, मात्र आमच्या पाल्यांना आधीच या कायद्याअंतर्गत शाळेत ॲडमिशन मिळालं असल्याने त्यांना प्रशासन आणि शिक्षण संस्था सुविधा पुरवत नाहीत. आमच्या पाल्यांचा बालमनावरती याचा विपरीत परिणाम होत असल्याचा आरोप देखील यावेळी पालकांनी केला आहे.
मुलांना मोफत गणवेश, आरटीई मधून मुलांना गणवेश, आरटीई मधून मुलांना मोफत पाठ्यपुस्तके. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली होती चौदा तारखेला. त्यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन पाठवलं, शिक्षण विभागाला निवेदन पाठवलं, इथे जे शिक्षणाचे उपायुक्त आहेत पवार साहेब यांनाही निवेदन दिलं होतं. परंतु हे शाळा प्रशासनाला हे कळवत नाहीयेत की त्यांचा आणि या शाळा प्रशासन साटालोटा आहे हे समजत नाहीये. आज राईट टू एज्युकेशन हा जो का कायदा आहे दोन हजार नऊ मध्ये पारित झालेला संसदेमध्ये कायदा असून तरीही हे शालेय प्रशासन आहे हे मुलांना पाठ्यपुस्तके देत नाहीये, गणवेश देत नाहीये, काही कुठलीही सुविधा मोफतपणे देत नाहीये. शालेय प्रशासन हे सरळपणे सांगताय की आमचे शासनाकडे पैसे आहेत, आम्ही देणार नाहीये. आणि येथील अधिकारी सांगतायत की शाळा आणि शासन बघून घेईल, ते शाळांना आम्ही कळवलं आहे की तुम्हाला पाठ्यपुस्तके गणवेश सर्व फ्रीमध्ये दिलं पाहिजे. परंतु कुठलेही शालेय प्रशासन पाठ्यपुस्तके किंवा गणवेश हे मुलांना मोफतपणे देत नाहीये. अशा शाळांच्या वरती खरं तर प्रशासनाने कारवाई केलं केली पाहिजे, पण प्रशासन काय हलगर्जीपणा करत आहे हे समजत नाहीये. आज मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांचा तो अधिकार आहे शिक्षण म्हणजे, आणि राईट टू एज्युकेशन कायद्याने तो त्यांना मोफत ज्या ज्या सुविधा आहेत ते त्यांना मिळाल्याच पाहिजेत. यासाठी आम्ही आज परत इथे आलेलो आहोत. नाही नाही नाही, हा विषय यंदाचा नाहीये. जे न्यायालयात केस चालू आहे तो पार्ट वेगळा आहे. हे जी पॅरेंट्स आहेत यांची मुलं ज्या अगोदर राईट टू एज्युकेशन मध्ये ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे पहिली ते आठवी पर्यंतचे त्यांना तर हे मोफत मिळाले पाहिजेत. कारण आता जी लिस्ट लागायची आहे ती जुलै महिन्यामध्ये लिस्ट डिक्लेअर होईल, पण त्या अगोदर जे मुलं शिक्षण घेत आहेत राईट टू कायद्यामधून अगोदरपासून त्यांना तर त्यांनी शालेय व्यवस्थापन गणवेश आणि पाठ्यपुस्तके मोफत द्यायला हवी.
माझे नाव प्रभा फाळके, मी आर टी पॅरेंट आहे. माझा मुलगा आता सिक्स सिक्स सहावीला गेलेला आहे आणि इंटरनॅशनल स्कूलमध्ये सहावीचं हे शिक्षण फार, तुम्हालाही माहित आहे की एस एस सी बोर्डपेक्षा इंटरनॅशनल स्कूलचं पोर्शन फार मोठं असतं. आणि आज तब्बल पंधरा दिवस झाले माझा मुलगा विना पुस्तकं घेऊन वर्गात जातोय. त्या बालमनावर काय परिणाम होत असेल हे आपण सांगू शकत नाही. मुलगा जातो, टीचर विचारतात, त्यांच्या हातात पुस्तकं नसतात, त्यांना उभं करतात आणि ह्या सर्व गोष्टीमुळे त्यांना शिक्षण घेताना फार अडचणी येतात. अर्थातच त्यांच्या मनावर हे कोरलं जातं की आम्ही आरटीचे विद्यार्थी आहोत.
आज पुस्तकं ही दहा हजाराची आहेत, गणवेश हे तीन हजाराचे आहे, म्हणजे तब्बल जवळजवळ पंधरा हजाराचा हा खर्च हा सामान्य विद्यार्थ्यांना परवडणारा नाहीये.